आणि हे पाणी येतं दीड दोन किलोमीटरवरून आमच्या घरात पहिलं तिथं काढलं होते.
अरे काल मी येऊन गेलो, नाली नव्हती, आता आज केली.
अरे बाबर मामान केली ती स्वतःच पैशाची, त्यांच्या स्वतःच पैशाची.
हा हा कालच केली, कालच, काल नव्हती, मी दुपारी गेलो होतो.
काल दुपारीच केली त्याच्यातून कस काय जाऊन तिथे ते पहा.
अरे हे आपले लोक थांबा ना, पॉज करायचं तो. अरे तुम्ही एका साईडला व्हा ना इकडे आमच्या बरोबर.
या मुजोर ठेकेदाराचं करायचं काय? या प्रशासकीय अधिकाऱ्याचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
बळीराजा संघटनेचा, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा.
विजय असो, विजय असो.
साहेब, आज आपण गावकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरला, काय विषय?
विषय असा आहे, मागच्या एक वर्षापासून निळकंठ पेट्रोल पंप ते मांडकी रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे. काम फक्त सुरू केलं कागदोपत्री, प्रत्यक्षात काम एक टक्काही झालेलं नाही. त्यानंतर मागच्या चार महिन्यापूर्वी हा रोड पूर्ण मांडकी गावापर्यंत उखडून ठेवलेला आहे. चार महिन्यापासून हा रोड उखडलेला आहे. चार महिन्यात एक टक्काही काम नाही. का प्रशासन का लक्ष देत नाही? ठेकेदार का लक्ष देत नाही? ठेकेदार गावाला वेठीस का धरतो? परवा इथं एक शेतकरी बांधव गड्ड्यात पडला, त्याच्या जर जीवा जीविताला काही झालं असतं तर याला जबाबदार कोण? का या रोडचं काम होत नाही? काल मी जेव्हा अभियंता साहेबाला पत्र द्यायला गेलो त्यावेळेस त्यांना मला असं कळवलं की या रोडला बजेट नाही. अरे बाबा, बजेट नाही तर रोडचं काम चालू होतं कसं? बजेट नसताना काम चालू केलं कसं? आणि उखडायचं काम तुम्ही करून मग बजेटच नाही तर तुम्ही कुठलंच काम करू नका ना. आम्हाला मान्य राहील की याला बजेट नाही त्यामुळे सध्या काम होत नाही आहे, पण बजेट नसताना तुम्ही फक्त उखडून ठेवायचं काम करता. आणि या अधिकाऱ्यांना, या कॉन्ट्रॅक्टरला जर प्रश्न विचारले तर गावकऱ्यांना हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही. म्हणजे यांचा मनमानी कारभार चालू आहे. अधिकारी उत्तर देत नाही, कॉन्ट्रॅक्टर उत्तर देत नाही. अधिकारी म्हणता की कॉन्ट्रॅक्टर ऐकत नाही. मग कॉन्ट्रॅक्टर जर ऐकत नसेल तर अधिकारी बसला कशाला तिथं? त्याचं काम नाही का? अशा मुजोर जो गावास वेठीस धरतो याच्यावर कारवाई करणं प्रशासनाचं काम नाही का? हे काम होत नाही. त्यामुळं आम्ही संघटनेच्या वतीनं आणि गावकऱ्याच्या वतीनं जर यांनी आम्हाला आठ दिवसात या रस्त्याचं कारण काय, काम का होत नाही याचे उत्तरं दिले नाही आणि या रोडचं काम जर करून दिलं नाही तर आम्ही संघटनेच्या वतीनं मोठं जन आंदोलन तिथं अभियंत्याच्या ऑफिसमध्ये करणार आहोत.
साहेब, आपण म्हणताय काम झालेलं नाही, पण आपण आता स्वतः पुलावर उभे आहोत, पुलाचं काम झालेलं आहे, काय वाटतं?
कामच झालेलं नाही. तुम्ही बघितलं त्या साईडनी दोन फूट जागा नाही, पाणी यायला दोन फूट जागा नाही. हे प यांनी हे बाजूचे हे जे ओटा बांधून ठेवलेला आहे, या नाल्या ज्या आहे हे ह्या गावकऱ्यांनी लावलेल्या आहे, इथल्या या शेतकऱ्यांनी लावल्या, हे त्यांनी केलं नाही. आणि त्यांचं म्हणणं आहे की बजेट नाही त्यामुळं काम चालू नाही. तर हे नाल्या कुणी दाबल्या? त्या तिथं पुढं पण सुद्धा नाल्या आणून टाकलेल्या आहे. मग कामच जर चालू नाही तर या नाल्या आल्या कुठून?
साहेब, जन आंदोलनाचं स्वरूप काय असणार?
जन आंदोलनाचं स्वरूप असं असेल, मी त्या कार्यालयामध्ये स्वतः मी जर गावकऱ्याचा प्रश्न सुटत नसेल आणि माझ्या मायबाप शेतकऱ्याचा प्रश्न जर सुटत नसेल तर मी स्वतः आत्मदहन करणार आहे तिथं.
धन्यवाद. आपलं नाव?
निवृत्ती डग पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय बळीराजा संघटना.
काय काय समस्या आहे तुमची, काय सांगाल?
सर, इथं दोन वर्ष झाले. मागच्या वर्षी त्यांना मेमध्ये काम स्टॉप केलं आणि मेच्या नंतर आणखी त्यांना यावर्षी परत चालू केलं. पूल चांगला असताना त्याने आणखी त्याला खोदलं. त्या खोदल्यानंतर याच्यात एक माणूस आमच्या गावातला गाडीसोबत पडला, गाडीसोबत पडला, जीव वाचला, त्याच्या डोक्यामध्ये चार टाके पडली. आणि आमची इथं अक्षरशः भवानीचं मंदिर इकडे दीड किलोमीटर आहे. आमच्या शेजारी बाबूराव वडेकर यांचं शेत आहे. त्या शेतामध्ये दोन दोन एकर जवळपास त्यांचं पाण्याखाली असतं आणि ज्या पुलाचा एका साईडला जात नाही, ते पाणी आडतं. आडल्यामुळं त्यांचं दोन एकरचं नुकसान झालं झालं परत ते पाणी आमच्या शेतात येतं, आमच्या आखाड्यापर्यंत येतं. आमच्या गाईचा गोठा होता, गाईच्या गोठ्यामध्ये पाणी साचून त्याच्यामध्ये तिला काहीतरी विष विष झालं, गाईला साप किंवा विंचू चावला आणि ती गाय दगावली. आमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला काम करायचं नसेल तर ते करू नका. जा आधी याच्यापेक्षा चांगला रोड होता, याच्यापेक्षा आम्हाला जायला खूप चांगला रोड होता. आमच्या पेट्रोल पंपपासून ते मांडकी लोक लोक व्यवस्थित जात होते, पण जेव्हापासून या रोड खोदीला ना तेव्हापासून कितीक लोक असे एक रोड गावापर्यंत जाता जाता पडले, असे बेकार हाल करून ठेवलेली आहे ना का. आता हे बी आता सुद्धा हे पाणी दोन्हीकडून दाबलेलं आहे. पाऊस जरा पडला तर या अक्षरशः आमच्या घरामध्ये पाणी शिरणार आहे आणि आमच्या मुलाला किंवा आम्हाला जीविताची हानी होऊ शकते. याच्यामुळे याच्या परिसरांना काय ना का याची दखल घ्यावी ही आमची त्यांना नम्र विनंती आहे.
याची तक्रार काही आमदाराकडे याच्याकडे केली?
आमदार आमचं एवढंच म्हणणं आहे की आमदार साहेबांनी किंवा आमदार ताईनं सुद्धा अनुराधा ताईच्या म्हणणं यांना दखल घ्यावी. आमदार साहेब खासदार साहेबांना सुद्धा याची दखल घेऊन याचे काय आहे तर हे याच्याला मार्गी लावावे. आमची एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती.
अरे.
माझं नाव दिलीप कचरू वडेकर, राहणार गोपाळपूर, तालुका जिल्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजी. माझी तक्रार अशी आहे, एक तर हा गटातून माझ्या चौऱ्याहत्तरमधून रस्ता जायला आहे. मला पाठीमागं चार गट नंबरचा रस्ता माझा बंद केलेला आहे.
हं? तो एक आहे. आणि दुसरी भूमिका माझी अशी आहे की मी पंतप्रधान ग्राम सडक योजनेला तिथे अर्ज झाला आहे माझा, त्याला माझं काही प्रत्युत्तर त्यांनी दिलं नाही मला. जिल्हा परिषदलाही अर्ज केलेला माझा, त्याचं काही आपल्याला प्रत्युत्तर दिलं नाही. दुसरी गोष्ट, शासनाने याची मोजणी करावी, दोन्ही गटाच्या बाजू मांडून याचं मोजणी करून तुम्ही दहा फूट घेता, वीस फूट घेता की तीस फूट घेता, सारखी घेण्यात यावी आणि प्रत्येक शेतकऱ्याला याचा मोबदला देण्यात यावा.
सारखी घ्या.
आतापर्यंत मोबदला मिळाला नाही का?
नाही.
किती जमीन ॲक्वायर केली?
आता ॲक्युअर त्याने अशी आता माझी जवळपास सात आठ गुंठे जमीन जाईल असेल, जास्त जाईल असेल, दहा दहाच्या आसपास.
तुमची किती गेली? पण पण हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून आहे असं सांगितलं जात आहे.
हो, असं सांगितलं जातं, मला पण तसं सांगितलं जातं, म्हणून मी तक्रार दिली ना,
मग अजून या तक्रारीवर दखल नाही घेतली गेली.
दखल नाही घेतली कोणी.
मुख्यमंत्री पंतप्रधानमधून बोलतोय.
पंतप्रधान ग्राम सडक योजना आहे, त्याची दखल नाही. आणि शासनानेही कुठंतरी त्याच्यावर स्वतः काहीतरी निष्कर्ष द्यावा ही माझी विनंती. आणि जो माझा रस्ता बंद आहे त्याचीही दखल घेण्यात यावी. जर मला सांगा, माझं जर मला जर मला जर पाठीमागं जायला रस्ता नाही तर मग मी माझ्या गटातून कसा रस्ता देऊ, तोही माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, एक तर ह्या गावी जमीन कमी आहे. आज भरपूर शेतकरी भूमिहीन झालेले आहे, त्याच्यामध्ये हा रस्ता गेलेला आहे, त्याचा मोबदला शासनाने कुठंतरी द्यावा.
ओके.
ठीक.
आता आपलं ते माधव भाऊ बोलले, तिथे ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हा मी त्यांना संवाद साधला. त्यांनी इमर्जन्सी करून त्यांनी तात्रमत्र करून त्यांनी ते करून ते लेवल करून दिलं, बरोबर आहे. आणि नंतर ते ते रूम आपला एक एक मागच्याच एक डॉक्टर काळेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजे रामकाका यांच्या यांनी आपल्याला एक सिमेंट रोड आणि हा रोड करून दिला होता जिल्हा परिषदमधून. तर होऊन काही एक दीड वर्ष झालेलं आहे, ते माझ्या काळ झालेलं आहे. पण ते आता पुन्हा ह्या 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 ठेकेदारांना ठेकेदारांना म्हणजे आता जे नवीन काम होतं आहे, जो काम करतो एक्स वाय झेड, त्यांनी काय केलं, जे आपलं पहिलं रोड आहे त्याला पण उखरलं, जो पहिलं चालू जसं चालू होतं ना त्याला पण उखरलं. आणि बरेच या ठिकाणी येण्या जाण्याची पाहुण्यांची त्यांची गाड्या भरून स्लिप झालेल्या, लग्न कार्यामध्ये खूप दैन झालेली आहे. वारंवार लोक माझ्याकडे पण आलेले आहे. मी पण माझ्या लेवलला जेवढे फोन करते तेवढे मी लोक फोन केले, पण त्यांच्याकडून मा लेखी तक्रार तर मी तर केली नाही आहे.
काही लेखी तक्रार दिली का?
कारण का असतं माहिती का, मी विकासाच मागं आहे. तक्रार करून जर प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल तर तेच केलं असतं, पण आपल्याला आज करतो उद्या करतो असे मला त्यांच्याकडून उत्तर आलेले आहे. आणि आज बी सकाळी निवृत्ती भाऊचा मला जेव्हा फोन आला होता तेव्हा मी त्यांना कॉल केला, म्हटलं बाबा प्रत्येका परिस्थिती आलेले आहे, काय करायचं सांगा म्हटलं. ते बाबा आम्ही दोन दिवसात म्हणजे आज आमचं पूर्ण यंत्रणा या ठिकाणी येणार आहे, उद्यापासून आम्ही आम्हाला मला पहिले पण ते असे म्हटले ते की पंधरा दिवसात काम तुमचं करून देतो. आज मला तेच उत्तर आलं का पंधरा दिवस का मला त्यांच्यावर तसं भरोसा राहिलेलं नाही आहे.
असं वाटतंय का प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आमदार खासदार यांची ठेकेदार यांची मिली भगत आहे?
हां नाही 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 घ्या घ्या म्हणजे बघत मिले बघतच आहे, हे सगळं सारखेच आहे, टक्केवर घेणार आहे.
या बा मी इथला खासदार हे नाव घेतलं, खासदार आमदार सगळे जे असून जे इथून तिथून एक बी सुटेल नाही आहे. हे सगळे मी बघत आहे, याला काही घेणं नाही, पक्षाचं घेणं नाही, काही घेणं नाही आहे. फक्त पक्ष करा आपल्या खाल्ल्या लेवलवर राहतो, वर तो नाही करता.
पण जनतेला वेठीस धरल्या गेलंय.
मग जनतेला कोण विचारणार आहे? जनतेला जनता आज आम्ही बोलू, उद्या गोडून गोड झाले, तुम्ही दोन दोन बोलून कोणी हायलाईट करणार नाही.
आपलं पुढचं पाऊल काय असणार?
पुढचं पाऊल काय असणार म्हणजे आता शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे आंदोलन करणार आहे. आणि विशेष म्हणजे ते आता ते ताई म्हटलंच आपलं स सरपंच की आम्हाला ग्रामपंचायत कोणती एन ओ सी आम्ही दिलेली नाही. तशी बी मला वाटतं माझ्याकडनं बी काही एन ओ सी गे गेलेली नाही बाबा तुम्ही रोडचं काम करा. हा आम्ही विकासाच मागं आहे, कारण काम व्हायला महत्त्व आहे, त्याच्यामुळं आपला विकास बी होणार, गावाचा होणार आहे. पण त्याचा अर्थ असा नाही आहे
पण जनतेने जनतेने जर जनआंदोलन केलं तर आपण त्याला सहभागी होणार का?
त्याचा माझी शंभर टक्के सहभागी होणार. जनता पुढं मी नाही आहे, मी जनतेच्या मागे आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
एक पाऊल माझं तर पुढंच राहील. माझं नाव नामदेव गायके, मांडके सरपंच.
छे, छे.